नंतर धक्कादायक बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये तिसऱ्या मजल्यावरील खिडकीमध्ये अडकलेल्या 4 वर्षीय चिमुकलीचं अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यानं प्राण वाचवले आहेत. पुण्यातील कात्रज या ठिकाणची घटना आहे. सकाळी 9च्या दरम्यान चिमुकलीची आई तिच्या मोठ्या बहिणीला सोडायला शाळेमध्ये गेली होती. यावेळेस झोपेतून उठल्यानंतर चिमुकली बेडरूमच्या खिडकीजवळ खेळत असतानाच अचानक खिडकीच्या ग्रिलमध्ये अडकली आणि त्यानंतर जोर जोरात रडू लागली.
सोसाइटी का नाम भी।
आवाज कानावर येताच अग्निशमन दलातील कर्मचारी योगेश चव्हाण यांनी त्या चिमुकलीचे प्राण वाचवलेत. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. तिसऱ्या मजल्यावरती ही सगळी घटना घडली होती. आई आपल्या दुसऱ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेलेली असतानाच ही 4 वर्षांची चिमुकली झोपेतून उठली आणि त्यानंतर खेळत असतानाच ती आपल्या खिडकीजवळ पोहोचली आणि त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी सगळी दृश्य पाहिल्यानंतर अखेर चिमुकलीला वाचवलेलं आहे.